नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय मराठी, आपण स्कॉलरशिप परीक्षेसाठी मराठी या प्रश्नपत्रिकेतले काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिला आहे, खालील शब्दातील पुल्लिंगी असणारा शब्द पर्यायातून शोधा. मग बघा, ती देवी स्त्रीलिंग आहे, ती पणती स्त्रीलिंग आहे, तो भाकरा हे पुल्लिंग आहे आणि ती भांडी स्त्रीलिंग आहे. मग आपल्याला पुल्लिंग सांगितलं होतं म्हणून मग इथे उत्तर काय आहे आपलं? भाकरा, तो भाकरा, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. लावला एकदाचा शोध त्याने या वाक्यातील क्रियापद शोधा. आता बघा, एकदाचा शोध, त्याने एकदाचा शोध लावला, वाक्य कसं बी असू दे पण ह्याच्यामध्ये लावला हे काय आहे? क्रियापद आहे. मग क्रियापद पुढे किंवा मागे असं कुठेही असू शकतं, म्हणून मग इथे उत्तर आहे लावला, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघूया. कोणाला बरोबर आणले आहे तुम्ही या वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल ते पर्यायातून शोधा. कोणाला बरोबर आणले आहे तुम्ही, इथे प्रश्न विचारलाय. मग बघा, इथे पूर्णविराम, अर्धविराम, उद्गारचिन्ह यापैकी नाही, कारण इथे प्रश्नचिन्ह पाहिजे, म्हणून मग इथे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कारण यापैकी नाही. पुढचा प्रश्न बघा, आपापल्या शेळ्या शेतकऱ्यांनी चरायला सोडल्या. आता आपापल्या शेळ्या शेतकऱ्यांनी चरायला सोडल्या या वाक्यातील आपला उद्देश विभाग ओळखायचा आहे. मग आपल्याला माहिती आहे उद्देश म्हणजे काय? कर्ता. मग या वाक्यामध्ये कर्ता कोण आहे तर शेतकरी हा कर्ता आहे, है की नाही? आणि कोणाबद्दल बोलले तर शेळ्यांबद्दल बोलले. मग उद्देश म्हणजे कर्ता. मग कर्ता कोण आहे तर शेतकऱ्यांनी, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 शेतकऱ्यांनी. खालील पर्यायातील शुद्ध शब्द ओळखा. आता बघा, परीक्षा, परीक्षा शब्द हा र ला दुसरी वेलांटी पाहिजे. प्राचीन हा शब्द योग्य आहे. पहिला शब्द ह ला पहिली वेलांटी पाहिजे, प्रतीक्षाला त ला दुसरी वेलांटी पाहिजे, म्हणून मग इथं शुद्ध योग्य शब्द आहे पर्याय क्रमांक 2 प्राचीन. खडे फोडणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? मग खडे फोडणे म्हणजेच काय तर दोष देणे, पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. टीव्ही या शब्दासाठी कोणता मराठी शब्द योग्य ठरेल? मग टीव्हीसाठी बघा आपण काय म्हणतो? दूरदर्शन, पर्याय क्रमांक 2 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा, दूरध्वनी म्हणजे आपण फोन म्हणतो, म्हणजे दुरून आवाज, आवाज, ध्वनी म्हणजे काय? आवाज, मग त्याला दूरध्वनी. आकाशवाणी म्हणजे रेडिओ आणि भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल. मग दूरदर्शन हे टीव्ही या शब्दासाठी मराठी शब्द आहे. पुढचा प्रश्न बघूया.
मैदानावर, घरात, मित्रांसोबत खूप खेळला राजू क्रिकेट या वाक्यातील चुकीचा भाग ओळखा. मग बघा, हे वाक्य असं होतंय, राजू मित्रांसोबत मैदानावर खूप क्रिकेट खेळला. मग इथे घरात हा शब्द चुकीचा भाग आहे, म्हणून मी इथे वेगळा शब्द उत्तर चुकीचा भाग कोणता आहे तर घरात. पर्याय क्रमांक 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. खालील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य शब्द वापरून सुसंगत वाक्यांचा परिच्छेद तयार करा. अतुल सकाळी लवकर उठून टिंबटिंब गेला. आता शेतात, शाळेत, क्रीडांगणावर का बाजारात? तर यापैकी उत्तर आपलं कन्फर्म होत नाही, म्हणून आपण काय करायचं आहे, आपल्याला माहिती आहे की हे तीनही प्रश्न एकमेकांशी रिलेटेड आहे, म्हणून मग दुसरं वाचूया. काही वेळातच सर्व टिंबटिंब जमा झाले. तिसरं पण वाचून घेऊया. दोन संघांमध्ये चाललेला टिंबटिंब खेळ रंगात आला. आता संघ म्हणजे खेळण्यामध्ये असतो, बरोबर आहे. मग भातुकलीचा, पेरणीचा, नाच गाण्याचा का कबड्डीचा? तर कबड्डीचा. आणि बघा, काही वेळातच सर्व काय खेळाडू जमा झाले. आणि मग खेळाडू बघा, अतुलला जर कबड्डी खेळ म्हणजे खेळाडू जमा झाले आणि कबड्डी, मग इथे काय असणार आहे? क्रीडांगण, कारण खेळाडू कुठे खेळतात तर क्रीडांगणावर. म्हणून मग इथे उत्तर आहे अतुल सकाळी लवकर उठून क्रीडांगणावर गेला. काही वेळातच सर्व खेळाडू जमा झाले. दोघा संघांमध्ये चाललेला कबड्डीचा खेळ रंगात आला. या पद्धतीने आपण काय केलेलं आहे, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद हे प्रश्न सोडवून घेतलेले आहेत. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघूया. अमाप या शब्दांसाठी समानार्थी नसलेला शब्द कोणता? मग बघा, अमाप म्हणजे भरपूर, म्हणजे त्याला विपुल पण म्हणतो, भरपूर पण म्हणतो आणि पुष्कळ पण म्हणतो. मग अमापचे हे तीनही समानार्थी शब्द आहेत. मग अल्प म्हणजे थोडासा, हो की नाही, म्हणून मग हा समानार्थी शब्द नाही, म्हणून मी इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, बाळकडू या अलंकारिक शब्दाचा अर्थ कोणता? मग बघा, लहानपणापासून लागलेले वळण, बरोबर आहे, लहानपणापासून लागलेले वळण त्यालाच आपण काय म्हणतो, बाळकडू म्हणतो. म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 20वा प्रश्न बघूया. खालीलपैकी आपण भारा कशाचा म्हणतो? वह्यांचा, पोत्यांचा, ऊसाचा का गवताचा? तर आपल्याला माहिती आहे गवताचा भारा असतो, म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे, सल्ला टिंबटिंब या शब्दाचा जोड शब्द होण्यासाठी कोणता शब्द रिकाम्या जागी वापराल? मग आपल्याला माहिती आहे सल्ला मसलत म्हणतो आपण, म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सल्ला मसलत. पुढचा प्रश्न आहे बघा, या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार करा व त्या शब्दातील शेवटचे अक्षर पर्यायातून शोधा. मग या अक्षरांपासून शब्द तयार होतोय तोफखाना. मग बघा शेवटचं विचारले आपल्याला अक्षर, मग शेवटचं कोणतं आहे तर ना आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 ना. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्द वर्णानुक्रमे लावल्यास दुसरा शब्द कोणता येईल? मग बघा आपल्याला माहिती आहे क, श, म आणि त याच्यामध्ये क आधी येतं म्हणून मग कुलीन हा शब्द पहिल्यांदा येणार आहे. त्याच्यानंतर बघा त येतो म्हणून मग 2 नंबरला तेलीन हा शब्द येणार आहे. आता शा आणि म मध्ये म अगोदर येतो म्हणून मग 3 नंबरला मलिन आणि 4 नंबरला शालीन. मग आपल्याला विचारलंय काय दुसरा नंबर कोणाचा आहे, मग दुसऱ्या नंबरला कोणता शब्द येतो तेलीन, म्हणून मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 तेलीन. पुढचा प्रश्न बघूया, धबधब्याचा नाद ऐकण्याचा रवीला नादच लागला. मग इथे दोन नाद शब्द आहेत, हा एक नाद आहे आणि हा एक नाद आहे, पण आपल्याला अधोरेखित केलेल्या शब्दाचा अर्थ पर्यायातून काय करायचा आहे आपल्याला शोधायचा आहे. मग बघा नाद ऐकण्याचा, मग हा नाद म्हणजे काय तर आवाज आहे. आपल्याला जो अधोरेखित केलेला शब्द आहे तो नादचा अर्थ काय आवाज, आणि रवीला नादच लागला, हा नाद म्हणजे काय छंद, पण आपल्याला हा विचारलाय का नाही म्हणून मग तो लिहायचा नाहीये. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव काय? मग आपल्याला माहिती आहे कृष्णाजी केशव दामले यांचं टोपण नाव आहे केशव सुत, पर्याय क्रमांक 2. मग या पद्धतीने आपण मराठी या विषयातील काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.